नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेमधील बनमस्का चक्क काचांचे तुकडे, ग्राहकाचा धक्कादायक आरोप, व्हिडिओ होतोय व्हायरल. पुणे शहरातील नामांकित गुडलक कॅफे सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे, कारण एका ग्राहकाने कॅफेमध्ये दिलेल्या बनमस्कामध्ये काचांचे तुकडे आढळल्याचा दावा केला आहे. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. ग्राहकाने घटनेच्या वेळीच व्हिडिओ शूट करून कर्मचारी वर्गाला जाब विचारताना दृश्य टिपली आहेत. या प्रकरणानंतर हॉटेल मालकांनी माफी मागितली असली तरी संबंधित ग्राहकाने त्यांच्या वर्तनावर नाराजी व्यक्त करत एफ डी ए म्हणजेच अन्न आणि औषध प्रशासनाकडे ऑनलाईन तक्रार देखील दाखल केली आहे. या प्रकारामुळे पुणेकरांचं संतापाचं वातावरण आहे. दररोज हजारो ग्राहकांची वर्दळ असणाऱ्या या कॅफेमधील अशा गंभीर दुर्लक्षामुळे अन्न सुरक्षा, ग्राहक सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. एफ डी एने याची गंभीर दखल घेऊन तातडीनं चौकशी करावी अशी जोरदार मागणी आता सोशल मीडियावरून होते आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.